राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
नीरज हेअर आर्ट्सच्या नवव्या शाखेचे लोकनेते दि.बा. पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील यांच्या हस्ते कामोठेत भव्य उद्घाटन. सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी कामोठे सेक्टर 34मधील प्रतीक गार्डन शॉप नंबर 1 येथे नीरज हेअर आर्ट्सच्या नवव्या शाखेचे उद्घाटन लोकनेते दि.बा. पाटील यांचे सुपुत्र श्री अतुल पाटील यांच्या शुभ हस्ते आनंदी वातावरणात संपन्न झाले. याप्रसंगी माजी आमदार श्री बाळाराम पाटील यांनी विशेष उपस्थिती दर्शवत नीरज ठाकूर यांचे अभिनंदन केले आणि त्यांच्या यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नवी मुंबईत नोकरीपासून कारकिर्दीची सुरुवात करून स्वतःच्या कलेच्या बळावर नीरज हेअर आर्ट्सचे साम्राज्य उभे करणारे नीरज ठाकूर हे त्यांच्या आपुलकीच्या स्वभावामुळे ग्राहकांशी जवळचे झाले आहेत. मालिक म्हणत जवळीक राखणारे आणि माणुसकी जोपासणारे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात, असे मत भाजपाचे कामोठे शहर मंडळ अध्यक्ष विकास घरत यांनी मत व्यक्त केले. कार्यक्रमाला सामाजिक, राजकीय व व्यावसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी एकमुखाने नीरज ठाकूर यांना भविष्यात कामोठ्यासह व इतर शहरांमध्ये नीरज हेअर आर्ट्सच्या नव्या शाखा फुलाव्यात अशा शुभेच्छा दिल्या. उद्घाटन सोहळ्यावेळी वातावरण उत्साहपूर्ण आणि आनंदी होते. या उद्घाटन प्रसंगी लोकनेते दि.बा. पाटील यांचे सुपुत्र अतुल दि.बा. पाटील, माननीय माजी नगरसेवक विकास शेठ घरत, डॉक्टर अरुणकुमार भगत, हर्षवर्धन पाटील, राजकुमार पाटील, संत सेना नाभिक समाज मंडळ के अध्यक्ष सेनापती वाघ, रॉयल गोल्डचे मालक गौतमजी, कमलेशजी, रुपेश गावंड, उदय दावाने, नाना मुकुदुम, मनोहर शिंगाडे, सुरेश शेठ म्हात्रे, कुमार तेजस जाधव, विकी टेकवडे, गणेश ठाकूर, उत्तम चिमणे व नवनाथ आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. सदर उद्घाटन सोहळ्याचे सूत्रसंचालन सुशांत पाटील यांनी सुंदररित्या करत उद्घाटन सोहळा आनंदी वातावरणात संपन्न झाला.
आपण आहोत कामोठेमध्ये. या ठिकाणी नीरज हेअर आर्टचं सलूनचं या ठिकाणी उद्घाटन माननीय दि.बा. पाटील लोकनेते यांचे सुपुत्र अतुल पाटीलजी यांच्या हस्ते अतिशय आनंदमय आणि उत्साह वातावरणात या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा पाहायला मिळाला. आपल्यासोबत जोडलेले गेले आहेत कामोठे मंडळ शहर अध्यक्ष विकासजी घरत. एकूणच कामोठ्यामध्ये नीरज ठाकूर यांनी नीरज हेअर आर्टच्या माध्यमातून नवव्या शाखेचं ओपनिंग पाहताना आपण जो मनोगतातून व्यक्त शब्द जो व्यक्त केला मालिक, या मालिक शब्दातून त्यांनी अनेक कामोठेकरांशी जवळीक साधली. अनेकांना सेवा देताना त्याच्या चेहऱ्यावरचा हावभाव, नोकर ते मालक, काय भावना व्यक्त कराल ह्या नीरज विषयी?
नक्कीच, आपण बऱ्याच वेळेला बघत असतो व्यवसायात, म्हणजे जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ. याच्या व्यतिरिक्त आज नीरज यांचा एक ब्रँड तयार झालेला आहे. आज कामोठ्यामध्ये फक्त 9 सलून ओपन झालेले आहेत. याच्या माध्यमातून एक मालिक शब्द, हा मालिक हा मी खूप जवळून शब्द बघितलेला आहे. जेव्हापासून मी सलूनमध्ये नीरजच्या जायचो, ते म्हणजे स्वतः तो काम करायचा, तेव्हाचा हा शब्द आहे. अजूनही तो शब्द टिकवलेला आहे आणि फक्त त्याच्यापुरता न टिकवता आपले जे व्यावसायिक आहेत, आपले सहकारी आहेत, त्यांना पण त्याची परिचिती दिलेली आहे. कारण व्यवसाय करता वेळेस आपण आपली भावना, आपण कस्टमर म्हणून न बघता आपला कोणतरी जवळचा नातेवाईक आहे, आपला कोणतरी बंधू आहे, आवर्जून फक्त केस कापापुरता नाही तर आपल्या भावनेपोटी आपल्याकडे आलं पाहिजे. म्हणून नीरजचा हा एक ब्रँड बनलेला आहे मालिक. आणि ह्याचा उच्च उदाहरण जे आजूबाजूला दिसतात, जे 50-60 लोक त्या एक व्यावसायिक दृष्टिकोन जोडलेले, प्रत्येकाच्या तोंडून हा शब्द कोणी कस्टमर गेला तरी मालिक हा शब्द खूप महत्वाचा असतो.
या ठिकाणी विकासजी घरत यांनी सांगितलंय की मालिक या शब्दातून नीरज ठाकूर यांनी स्वतः आज मालक जरी असले, नोकर ते मालक बनून आजही माणसांशी जवळीक साधत आहेत. आपल्यासोबत जोडलेले गेले अतुलजी पाटील. एकूणच लोकनेते महाराष्ट्रीयन लोकांशी जवळीक साधताय. महाराष्ट्राला एक अभिमान आणि महाराष्ट्रीयन लोकांची सेवा करताना त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहताना काय भावना व्यक्त करा?
नीरज हेअर आर्टच्या नवव्या सलूनच्या उद्घाटन प्रसंगी खूप आनंद वाटत आहे. आता आमच्या मराठी माणसांमध्ये, आमच्या आगरी माणसांमध्ये, आमच्या कामोठ्यामध्ये तो इतका समाविष्ट होऊन गेलेला आहे की तो आम्हाला वेगळा वाटतच नाही, तो आमचाच एक भाग वाटतो. कुठलाही कार्यक्रम असू दे, मी म्हणजे विशेषतः सांगतो दि.बा. पाटील साहेबांच्या बाबतीतचा कुठलाही कार्यक्रम असू दे, आमच्यापेक्षा एक पाऊल पुढे नीरज तिथे असतो. दि.बा. पाटील साहेबांची जयंती असू दे, पुण्यतिथी असू दे, त्यांचा कुठला आणखीन कार्यक्रम असू दे, तर अशा रीतीने नीरज हा आपल्या संपूर्ण समाजामध्ये एकरूप होऊन गेलेला आहे. त्याचं हे नववं सलूनचं उद्घाटन आज झालं. मी त्याला शुभेच्छा देताना मगाशी भाषणात देखील म्हणालो की त्याची कमीत कमी 11 सलून्स या कामोठ्यात व्हायला पाहिजेत आणि त्याच्यानंतर त्यांनी याच प्रकारे आजूबाजूच्या परिसरात देखील नवीन त्यांनी सलून्स चालू करावे, जेणेकरून कळंबोली आहे, उलवे आहे, करंजाडे आहे, इथे सुद्धा त्यांनी खारघर आहे, इथे सुद्धा एक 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 आता शाखा चालू करून त्यांनी त्याची जी जी घोडदौड आहे ते चालू ठेवावी अशी त्याला सदिच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकूणच या ठिकाणी नीरजच्या माध्यमातून स्वतःचं कुटुंब चालवता चालवता कामोठेकर असतील, रायगडवासियांशी त्यांचे कौटुंबिक नातं या ठिकाणी पाहायला मिळते आणि अनेक युवकांना रोजगार देण्याचं काम नीरजच्या माध्यमातून होत आहे. आणि हर्षवर्धन जी असतील, विकासजी घरत असतील आणि अतुलजी पाटील यांच्या माध्यमातून कामोठ्यातच त्याच्या 11 शाखा होऊन भविष्यात त्याच्या करंजाडे, खारघर आणि उलवे अशा विविध शहरामध्ये त्याच्या शाखा ओपन व्हाव्यात अशा शुभेच्छा या उद्घाटन प्रसंगी त्याला मिळालेल्या आहेत. आणि भविष्यात नक्की नीरज त्याच्या स्वभाव गुणातून त्याच्या नवीन शाखा आपल्याला पाहायला मिळतील. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कामोठे.